अमित शाह माफी मांगो.
माफी मांगो, माफी मांगो.
अमित शाह माफी मांगो.
माफी मांगो, माफी मांगो.
अमित शाह राजीनामा दो.
राजीनामा दो, राजीनामा दो.
अमित शाह राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
अरे जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
जय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
जय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये आंदोलन करत आहात, काय विषय आहे?
देशाचे गृहमंत्री जो अमित शहा आहे, देशाचा गृहमंत्री, आता तो ज्या विचारधारेतून त्या ठिकाणी गेलेला आहे, ज्या विचारधारेचा आता सत- सत्ता सत्तासुद्धा संसदेमध्ये, त्या विचारधारेचं स्पष्ट स्पष्ट झालेलं आहे. त्यांचं बाबासाहेबांवरलं प्रेम खोटं आहे आणि संविधानावरलं प्रेमसुद्धा खोटं आहे. आपण पाहिलं, चार पाच वर्षापूर्वी जंतर मंतरवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं संविधान जाळण्यात आलं, तेव्हा सुद्धा या सरकारनं काही सुद्धा ॲक्शन त्या ठिकाणी घेतलेली नाही आहे. आणि आता सुद्धा ते आरोपी जे आहेत खुल्लम खुल्ला हिंडत आहेत. विश्व हिंदू परिषदेच्या लोकांनी ते संविधान जाळलेलं होतं आणि बऱ्याच हिंदू संघटना त्या ठिकाणी सामील होत्या, तरी सुद्धा त्यांच्यावर काही सुद्धा ॲक्शन घेण्यात आलेली नव्हती. तेच अमित शहा संसदेमध्ये म्हणतो की बाबा साहब का आंबेड आंबेडकर का नाम लेना अभी तो फॅशन हो चुका है. अरे, तो फॅशन नाही, आमचा स्वाभिमान आहे, आमचं पॅशन आहे ते. ते तुला नाही कळणार अमित शहा. तुला आम्ही ठणकावून सांगतो की तू जो आता हे सेट केलेला आहे प्रोग्राम की आंबेडकर तुम्ही हल्ले करायचे आणि आंबेडकरी चळवळीतल्या सामान्य शिकणाऱ्या पोरांना जेलमध्ये डांबायचं, हे चालणार नाही आता. हे आम्ही कदापि सहन करणार नाही.
डॉक्टर
एवढंच सांगतो तुम्हाला या ठिकाणी.
विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
आमचा जो भाऊ या ठिकाणी परभणीला वारलेला आहे, त्याची हत्या, सांस्कृतिक हत्या या ठिकाणी करण्यात आलेली आहे, प्रशासकीय हत्या या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याला एवढं मारण्यात आलं, बेदम मारण्यात आलं की त्यानं त्याचा जीव त्या ठिकाणी कस्टडीमध्ये गेलेला आहे. त्याचा त्याची पूर्ण जबाबदारी त्या घोरबांची आणि त्या त्याला शिक्षा, कठोर शासन या ठिकाणी झालेलं पाहिजे. त्याला निलंबित न करता त्याला त्याला पूर्ण बडतर्फ केलं पाहिजे आणि त्याला कठोर शासन केलं पाहिजे, असं या ठिकाणी आम्ही मागणी करतो. आणि अमित शहानी या ज्या बाबासाहेबांचा अपमान केला आहे त्याची माफी मागून राजीनामा दिला पाहिजे, ही अशी आमची मागणी आहे. या ठिकाणी थांबतो. जय भीम.